नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मार्च महिन्यामध्ये उष्णतेच्या लाटा मोठ्या प्रमाणात येणार. राज्यात वाढलेला उकाडा पाहता त्यामुळेच हवामान स्थितीत बदल होत असून वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. किनारपट्टी क्षेत्रात याचा परिणाम दिसणार असून त्यानंतर उष्ण दमट वातावरण राहण्याचा अंदाज आहे. वाऱ्याचा दबाव आणि समुद्रातील तापमानामुळे पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. इथं किनारपट्टी क्षेत्रावर पावसाचं सावट असतानाच विदर्भ मात्र सातत्यानं होरपळत आहे. चंद्रपूर, वर्धा इथं पारा अडतीस अंशांपर्यंत पोहोचला असून तिथं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगलीमध्येही पारा छत्तीस अंशापलीकडे पोहोचलाय. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये दुपारच्या वेळी उष्मा वाढला असून उष्णतेच्या झळांमुळे नागरिकांना घराबाहेर पडण्यापूर्वी उष्माघातापासून बचावासाठीचे प्रतिबंधात्मक उपाय वापरण्याचा सल्ला दिला जात आहे. हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार यंदाच्या मार्च महिन्यामध्ये उष्णतेच्या लाटा मोठ्या प्रमाणावर येणार असून त्यामुळे हा उन्हाळा अधिक तापदायक ठरणार आहे.